मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं व्रत बघा, सगळ्या महिलांना दादांना याची बरीचशी उत्सुकता असते. दिवाळी झालं की आपली पुढची सेवा म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारची सेवा. हे व्रत आहे ना कोणीही करू शकतं, पुरुष, स्त्री, कुमारिका कोणीही हे व्रत करू शकतं. त्यासाठी असा काही नियम नाही की यांनी नाही करायचं त्याने नाही करायचं. ज्याच्या मनामध्ये असेल ना की मला मार्गशीर्ष गुरुवार करायचे आहे, ती व्यक्ती मनापासून हे व्रत जे आहे ते करू शकते. सगळ्यात पहिले बघा, मार्गशीर्ष महिना हा कधीपासून सुरू होतोय, त्यानंतर पहिला गुरुवार कोणत्या दिवशी आहे, किती गुरुवार आहे, त्यानंतर मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी कशी करायची, पूजेची उत्तर पूजा कशी करायची आणि उद्यापन कसं करायचं, व्रताचे नियम काय आहे, ही सगळी सगळी माहिती पण अगदी थोडक्यामध्ये मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. जर तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत करायचं असेल तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला त्याचा खूप फायदा होऊ शकतो. आता सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगते की मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केल्यामुळे लाभ काय होतो, कारण लाभ ऐकल्याशिवाय तर आपण व्रत करणार नाही. बऱ्याचशा ताई, मावशी, आत्या, आजी ज्या आहेत त्या आधीपासून करत आलेल्या आहे आणि त्यांना त्या व्रताचं फळ सुद्धा मिळालेलं आहे. पण काही नवीन सबस्क्रायबर असतात किंवा आपण कुठून तरी ऐकतो पण त्याची आपल्याला पूर्ण माहिती नसते, तर त्यामुळे मी तुम्हाला सांगते, श्री लक्ष्मीची कृपा आपल्याला लाभावी, तिने आपल्या घरामध्ये सतत वास करावा, आपला संसार सुख समाधानाने चालावा, आपल्या आयुष्यामध्ये कुठल्याही अडचणी येऊ नये म्हणून हे महालक्ष्मीचं मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं व्रत केलं जातं. जे अगदी मनोभावे साध्या सोप्या पद्धतीने हे व्रत करतात त्यांना त्या व्रताचं फळ नक्की मिळतं. खूप जणांचा अनुभव आहे. तुमच्या आयुष्यामध्ये कुठल्याही प्रकारचे काही संकट, दुःख चाललेले असतील, नोकरी मिळत नाही, मूलबाळ होत नाही, कर्जाचा डोंगर, घरामधले भांडणं, कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर त्या निघून जाण्यासाठी तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत जे आहे ते फायदेशीर ठरू शकतं. तर बघा, व्रताची सुरुवात जी आहे ती मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. जर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला जमलं नाही तर कोणत्याही महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून तुम्ही व्रताची सुरुवात करू शकतात आणि शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करू शकतात. महिने म्हणजे मराठी महिने मी म्हणते, जानेवारी फेब्रुवारी नाही, मार्गशीर्ष महिना. आत्ता आपला कुठला कार्तिक महिना चालू आहे, समजा तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामधलं जमलं नाही तर त्याच्यानंतर तुम्ही पौष महिन्यामधल्या गुरुवारी सुरुवात करून गुरुवारी उद्यापन करू शकता. कुठल्याही मराठी महिन्याच्या सुरुवातीच्या गुरुवारपासून व्रत करून शेवटच्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे पहिल्या गुरुवारी व्रत सुरू करून त्याची सांगता जी आहे, उद्यापन जे आहे शेवटच्या गुरुवारीच करायची करायची असते. आणि काही महिला, काही पुरुष तर माहिती आहे पूर्ण वर्षभर दर गुरुवारी हे व्रत करतात. अगदी सोपं आहे. हा ग्रंथ तुम्हाला दाखवल्यावर बऱ्याचशा जणांना कळेल, भले नावाने कोणी ओळखणार नाही, पण हे जो ग्रंथ आहे, हा पुस्तक आहे, हे पुस्तक आहे, हे बघितल्यावर बऱ्याचशा महिलांनी बघा आपण जातात, आपण कुठे नोकरीला वगैरे रोज जातो तर त्या ठिकाणी आपण बघा बऱ्याचशा देवांच्या ठिकाणी हे पुस्तक ठेवलेले सुद्धा असतं हा ग्रंथ. तर हे ग्रंथ काय आहे आपण बघतो पण आपल्याला माहीत नसेल तर त्याचंच मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यातल्या माता लक्ष्मीच्या व्रताचे नियम काय आहे हे सगळं मी तुम्हाला सांगते. तर आता बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होते ते सांगते. आत्ता आहे कार्तिक महिना.
तर बघा, एकोणावीस नोव्हेंबर बुधवारी कार्तिक अमावस्या सुरू होते सकाळी नऊ वाजून चौवेचाळीस मिनिटांनी आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे वीस नोव्हेंबर गुरुवारी अमावस्या समाप्ती दुपारी बारा वाजून सतरा मिनिटांनी होते आणि त्यानंतर मग एकवीस नोव्हेंबरला शुक्रवारी मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होते. तर या वर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये चार गुरुवार आलेले आहेत. तर सगळ्यात पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आहे, मार्गशीर्षचा पहिला गुरुवार. या दिवसापासून आपल्याला महालक्ष्मी व्रताची सुरुवात करायची आहे. यानंतर दुसरा मार्गशीर्ष गुरुवार हा चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला आहे. तिसरा मार्गशीर्ष गुरुवार अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला आहे. चौथा मार्गशीर्ष गुरुवार हा अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला आहे. तर या शेवटच्या गुरुवारी आपल्याला महालक्ष्मी व्रताची सांगता किंवा या व्रताचं उद्यापन आपण म्हणू शकतो, तर ते करायचं आहे.
तर हे चारही गुरुवार आपल्याला पूजेची मांडणी करायची असते, व्रत करायचं असतं, कथा वाचायची असते, उपवास करायची असते, काही नियमांचं पालन करायचं असतं. आता कळालं या वर्षी आपल्याला चार मार्गशीर्ष गुरुवार यावर्षी करायचे आहे. आता बघा व्रताचे नियम काय आहे, कारण नियम जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. करायचं म्हणून उगाच करू नका, मनापासून करायचं असेल तर नियमांनी करा. काही घरातले हे करता ते करता त्यां-, त्यांच्यासाठी ठीक आहे, आपल्याला स्त्रियांना काही गोष्टी कराव्या लागतात, पण मग आपण ते स्वतः नियम पाळा. आता बघा व्रत करणाऱ्याने सकाळी गुरुवारी आपल्याला लवकर उठायचं आहे. अगदी नऊ दहा वाजता उठून तुम्ही मस्त आरामात आंघोळ कराल दहा वाजता आणि मग कथा वाचाल, असं अजिबात करू नका. आपण व्रत करतोय ना तर त्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. आंघोळ झाल्यानंतर आपण बघा आंघोळीच्या पाण्यात पण तुम्ही थोडंसं गोमूत्र वगैरे टाका, शक्य असल्यास ते पण, कारण काय गोमूत्राने आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, आपल्याला नित्यमाने सकाळी पहिले देवपूजा वगैरे करायची आहे. दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे. आता उपवासाला शक्यतो दूध, केळी आणि फलाहार करायचा असतो. तिखट शक्यतो या उपवासाला खात नाही. काही स्त्रिया किंवा काही पुरुष जे ना आपल्या मताप्रमाणे नियम फिरवत असतात, पण हे व्रताचे नियम मी स्वतः माझ्या मनाने सांगत नाही. जे नियम आहे, हा जो ग्रंथ आहे याच्यात सुद्धा ही सगळी माहिती आहे, तुम्ही घेतलं तर तुम्हाला मिळेल ही सगळी माहिती. तर शक्यतो या मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताला गोड खाऊनच करावा उपवास. राजगिरा वगैरे पण तुम्ही खाऊ शकता. ठीक आहे. त्यानंतर समजा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या गुरुवारच्या व्रतामध्ये पहिला माझा गुरुवार झाला, दुसरा गुरुवार झाला आणि मग मध्येच मला काही अडचण आली. अडचण काहीही असू शकते, मी आजारी पडली किंवा अजून काही अश-, अशी एखादी अडचण की ती टाळलीच जाऊ शकत नाहीये, काहीच होत नाही, किंवा मासिक धर्म आला, तर त्यावेळेस तुम्ही काय करू शकतात, पिरियड्स वगैरे आले तर दुसऱ्या कोणाकडून तरी तुम्ही पूजा आरती करून घ्या आणि तुम्ही फक्त उपवास करा. ठीक आहे. आणि जी कथा वगैरे आहे याच्यानंतर काय काय वाचायचं हे तुम्ही यूट्यूबला ऐका. आपण ग्रंथांना हात वगैरे लावू शकत नाही, पूजेला हात लावू शकत नाही, तर पूजा इतरांनी कोणीतरी घरातल्यांनी मांडली, शेजारच्यांनी पण कोणी मांडून दिली तरीसुद्धा चालेल. तुम्ही मनाने त्या दिवशी व्रत करा, म्हणजे उपवास करा. उपवास तसाच तुम्ही ज-, दर गुरुवारी करता तसा, आणि त्याच्यानंतर तुम्ही, यूट्यूबवर बाकीच्या गोष्टी ऐका, स्तोत्र मंत्र जे मी तुम्हाला सांगणार आहे ते. ठीक आहे. समजा एकादशी किंवा शिवरात्र किंवा अन्य काही उपवास तुमचा चालला म्हणजे आहे आणि त्या दिवशी गुरुवारच्याच दिवशी तो आला तर त्या दिवशी फक्त पूजा आरती करावी, कहाणी वाचावी आणि ऐकावी, जसं तुम्ही नॉर्मल करताय तसं. आणि तुम्ही शक्यतो जेव्हा हे याची आपल्याला व्रतकथा वाचायची असते, पूजा वगैरे आपण करायची असते, तर हे ऐकण्यासाठी तुम्ही शेजारच्या पाजारच्यांना सुद्धा बोलू शकता. चांगली गोष्ट आहे, असं नाही की लपून छपून करायचं, असं काही नाही आहे. चार जणांना बसून तुम्ही सेवा केली तर त्याचं सुद्धा आपल्याला पुण्य मिळतं. यानंतर संध्याकाळी जमल्यास तुम्ही गायीची पूजा करा. तुम्ही शहरात राहतात, गाय मिळत नाही, गाय कधीही दिसत नाही, तर मग तुम्ही, मी नेहमी सांगते, आता वसुबारसला मी खूप विनंती करून सांगितलं होतं, गाय वासरूची पितळाची मूर्ती ठेवा, तुळशीत ठेवा, देवारात ठेवा, त्याची पूजा करत जा. अमुक एक दिवशी आपल्याला नैवेद्य दाखवावा लागतो, गोग्रास आपल्याला द्यायचा असतो, नैवेद्य द्यायचा असतो. तर तुम्ही संध्याकाळी जमल्यास गायीची पूजा करा प्रत्यक्ष, किंवा नाही जमलं तर मूर्तीची पूजा करू शकता. आणि उद्यापनाच्या दिवशी पण आपल्याला नेहमीप्रमाणे पूजा करून आरती कहाणी वाचन झाल्यानंतर सात सवाष्ण महिलांना किंवा सात कुमारिकांना तुम्हाला हळद कुंकू द्यायचं आहे, एक एक केळी द्यायची आहे, केळी, आणि त्यानंतर या व्रतकथेची एक एक प्रत द्यायची आहे. अगदी पाच ते सहा रुपयाचं हे ग्रंथ आहे, हा द्यायचाच आहे. अगदी सोपं हे उद्यापन आहे. स्त्रियांना तुम्हाला घरी बोलवायचं आहे, त्याच्यानंतर त्यांना हळद कुंकू द्यायचं आहे, एक केळ द्यायची आहे, तुम्ही जमल्यास दूध द्या त्यांना, आणि त्याच्यानंतर हे एक एक हे ग्रंथ जो आहे तर हा पण तुम्हाला द्यायचा आहे. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिदा द्या, वस्त्र द्या, गरजूंना काहीतरी तुम्ही या दिवशी अन्नदान वगैरे पण करू शकतात. शुभ दिवशी तर तुम्ही कसल्या पण उद्यापन असेल ना, कुठल्या पण व्रताचं, त्या दिवशी नक्की गरजू गरजूंना दान करत जा, त्या व्रताचं फळ मिळतं. आणि ब्राह्मणांना शिदा, वस्त्र आणि दक्षिणा देऊन ब्राह्मणांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे. आणि अशा अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला याची उद्यापन करायचं असतं. आणि जेव्हा तुम्ही दर गुरुवारी पूजा मांडणी करतात तर संध्या तुम्हाला बघा संध्याकाळी पण पूजा आरती करायची आहे. सर्वांना प्रसाद, काही प्रसाद, खडी साखरेचा प्रसाद म्हणा, शिऱ्याचा प्रसाद, गोड काहीतरी प्रसाद द्यायचा आहे. आणि बघा दुसरी गोष्ट म्हणजे या व्रताची जी उत्तर पूजा आहे ती दुसऱ्या दिवशी करायची असते, ते मी तुम्हाला पुढे सांगते. कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरुवात करून तुम्ही शेवटच्या दिवशी याचं उद्यापन करू शकता. अतिशय लाभदायी व्रत आहे, नक्की तुम्ही करा. पूजेची मांडणी कशी करायची याचा मी प्रत्यक्ष व्हिडिओ तुमच्यासाठी आणणार आहे, पण आत्ता जस्ट मी तुम्हाला तोंडी सांगते. देवाऱ्याजवळ पण तुम्ही पूजा मांडू शकतात, फार अगदी मोठी जागा लागत नाही, अगदी छोट्याशा पाटावर पण पूजा मांडणी होते. देवाऱ्याजवळ जवळ पण तुम्ही पूजा मांडणी करू शकतात किंवा घरामध्ये जिथे ॲडजस्टमेंट होत असेल तिथे करू शकतात. फक्त बेडरूममध्ये वगैरे जिथे झोपतो तिथे करू नका. पूजेची जागा स्वच्छ करायची आहे, तिथे गोमूत्र शिंपडायचं आहे, पाटावर किंवा चौरंगावर तुम्हाला पूजा मांडायची आहे. अंगणामध्ये पूजेच्या ठिकाणी छोटीशी का होईना रांगोळी काढायची आहे, हळद कुंकू रांगोळीला अर्पण करायचं आहे. शक्यतो रांगोळीमध्ये माता लक्ष्मीचे पावलं, गोपद्म, जे शुभ चिन्ह आहे स्वस्तिक वगैरे त्यांचा तुम्ही वापर करा. अगदी छोटी काढा रांगोळी, चालेल. व्रताचा संकल्प करायचा. संकल्प म्हणजे आपल्याला बसून तुम्हाला हातामध्ये वाटलं असं तुम्ही पाणी घ्या, एक फूल टाका आणि संकल्प करा. माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की ह्या या इच्छापूर्तीसाठी मी असं असं व्रत करत आहे, तर ते माझ्याकडून पूर्ण करून घ्या, ते पूर्ण करण्याची मला ताकद द्या. आणि ते पाणी तामणात सोडायचं आहे किंवा अगदी हात जोडून जरी तुम्ही प्रार्थना केली तरी सुद्धा चालेल. ठीक आहे. आता त्यानंतर पाटावर तुम्हाला छान कोरडं वस्त्र तुम्हाला अंथरायचं आहे. नवीन वस्त्र घ्या शक्यतो, पांढऱ्या काळा रंगाचं घेण्यापेक्षा तुम्ही छान पिवळ्या, केशरी, लाल, हिरव्या रंगाचं असं तुम्ही वस्त्र टाकायचं आहे. त्याच्यावर गव्हाची किंवा तांदळाची रास घालायची आहे. त्याच्यावर तुम्हाला तांब्याचा कलश ठेवायचा आहे. तांब्यामध्ये तुम्हाला दुर्वा, पैसा, सुपारी, त्याच्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, फुलं टाकायचे आहे. विड्याचे पाच पानं ठेवायचे आहे किंवा तुम्ही आंब्याचे पण पानं ठेवू शकतात आणि त्याच्यावर आपल्याला नारळ ठेवायचा आहे. हा आपला कलश स्थापित झाला. त्याच्यानंतर पाटावर तुम्हाला माता लक्ष्मीचा फोटो ठेवायचा आहे. कलशाचाच तुम्ही बाजूला माता लक्ष्मीचा फोटो ठेवायचा आहे. लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, मूर्ती पण ठेवू शकतात. मूर्ती ठेवली तरी सुद्धा चालेल. देवारात लक्ष्मी मातेची मूर्ती ती ठेवली तरी पण चालेल किंवा असा साधा सुद्धा तुम्हाला पाच रुपयाचा का होईना फोटो मिळाला तो सुद्धा चालेल. आणि त्याच्यानंतर त्याच्यासमोर तुम्हाला दोन विड्याचे पानं ठेवायचे आहे. विड्याच्या पानावर खोबरं, खारीक, बदाम, काही फळं, इतर फळं, खडी साखर किंवा गूळ तुम्हाला ठेवायचा आहे. आणि शेजारी पण गणपती बाप्पांची तुम्हाला सुपारी स्वरूपात तुम्ही मांडणी करू शकता. ठीक आहे. देवारातलेच गणपती घेतले पाहिजे असं काही नाही, इच्छा असेल तर ते घ्या किंवा सुपारी स्वरूपात गणपती बाप्पांची स्थापना करा. पूजेची अशी मांडणी झाल्यानंतर तुम्हाला बघा हे जे ग्रंथ आहे तर याच्यात बघा सगळे पहिले नियम वगैरे, पूजा मांडणी पण सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर श्री महालक्ष्मी देवीची कहाणी, इथून आपल्याला सुरुवात करायचं आहे. ठीक आहे. सुरुवात करून तुम्हाला अगदी शेवटच्या ही याच्यामध्ये कहाणी असते, ह्याच वाचायची असतात आपल्याला. शे शेवटी आपल्याला अष्टाक्षरी मंत्र आहे, त्यानंतर महालक्ष्मी मंत्र आहे, त्याच्यानंतर श्री लक्ष्मी अष्टक आहे आणि श्री लक्ष्मी देवीची आरती. हे सगळं आपल्याला करायचं आहे. घरातल्या सगळ्यांनी बसलं, एकाने पूजा केली तरी सुद्धा चालतं. पूजा करण्याच्या आधी आपल्याला दिवा, अगरबत्ती सगळ्या गोष्टी लावून घ्यायच्या आहे. घराबाहेर पण दिवा लावा, अंगणात दिवा लावा. त्याच्यानंतर तुम्ही देव देवघरासमोर पण छान मस्तपैकी दिवा लावायचा आहे. पूजेनंतर प्रसाद वाटायचा आहे. साखरेचा प्रसाद, काही मिष्टान्न तुम्ही शिरा केला, केळी दिली, केळीचा एक एक तुकडा सगळ्यांना तरी सुद्धा चालेल, पण प्रसाद सगळ्यांना शेजार पाजारच्यांना किंवा घरातल्यांना तरी कमीत कमी द्यायचा आहे. आणि पूजेचं उत्तर पूजा म्हणजे पूजेचं विसर्जन हे शुक्रवारी सकाळी उठून करायचं आहे. सकाळी आपल्याला उठायचं आहे, लवकर आंघोळ बिंघोळ करायची आहे, पूजेच्या ठिकाणी परत दिवा लावायचा आहे, सगळ्या गोष्टींना हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. ठीक आहे. आणि एक क्षमा प्रार्थना मागायची आहे की देवा, ही मी पूजा अगदी साध्या भोळ्या मनाने मांडलेली आहे, यामध्ये काही चूक झाली असेल तर मला क्षमा असावी. आणि मग कलशातलं पाणी तुम्ही तुळशी सोडून इतर झाडांना टाकायचं आहे, निर्माल्य फुलं वगैरे निर्माल्याच्या ठिकाणी टाकायचे आहे, आपले देव देवारात ठेवायचे आहे. असं अगदी सोप्या पद्धतीने हेच नारळ तुम्ही पुढच्या गुरुवारी सुद्धा वापरू शकता. असं गरज नाही की दरवेळेस नवीन वापरलं पाहिजे. तुमची इच्छा, तुम्हाला ते फोडून तुम्हाला काहीतरी गोड पदार्थ करा, पण कुठल्याही गोष्टींसाठी तुम्ही वापरू नका.
काहीतरी गोड तुम्ही नारळाची बर्फी म्हणा असं करणार वगैरे असाल तर करू शकता. किंवा तुम्ही चार, मी तर म्हणेल चार गुरुवार तुम्ही, कारण मी पण तेच करते, चार गुरुवार मी तेच नारळ वापरते पूजेला आणि चौथ्या दिवशी उद्यापन झाल्यानंतर मी त्याचा काहीतरी गोड पदार्थ बनवत असते. तर शक्यतो असंच करावं. तर बघा, आणि शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं असतं. उद्यापन पण मी तुम्हाला सांगितलं की कसं करायचं आहे. तर बघा, अगदी हे सोपं साधं सोपं व्रत पण आपल्याला सर्व काही मिळवून देणारं असं व्रत आहे. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणामध्ये सांगितलं आहे की जे माझं हे व्रत नित्य नियमाने करेल तो सदैव सुखी राहील, असा स्वतः आशीर्वाद लक्ष्मी मातेने दिलेला आहे आणि हे पद्मपुराणामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे बऱ्याचशा स्त्रिया, दादा सगळे हे व्रत करत असतात. मी सगळे नियम तुम्हाला अगदी इन डिटेल सांगितलेले आहे. पूजा मांडणी कशी करायची ते पण मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवेल. खूप सोपं आहे, फार अवघड काहीही नाही आहे. पण आपल्या मनातल्या इच्छापूर्तीसाठी नक्की तुम्ही हे व्रत करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचं फळ मिळेल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.